खालापूर शिक्षण प्रसारक मंडळाच्या अनागोंदी कारभाराविरोधात प्रशांत ठाकूर यांनी इशारा दिलाय. शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या khopoli शहरातील खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या कथित अनागोंदी कारभाराविरोधात संस्थेतील संचालकही आक्रमक झाले असून कार्यकारिणीतील ज्येष्ठ सदस्य दत्ताजी मसूरकर यांनी संस्थेचे अध्यक्ष यांना पत्र लिहून अनेक बाबींबद्दल खुलासा मागितला आहे. यापूर्वी संचालक बोर्डातील यशवंत साबळे यांनी देखील संस्था अध्यक्षांना पत्र लिहून अनेक गोष्टींबद्दल माहिती मागवली होती, परंतु संस्था अध्यक्षांनी चालढकल करत त्यांनाही माहिती देण्यास टाळाटाळ केली. यावरूनच संस्थेतील संचालकच आता अध्यक्षांविरोधात उभे ठाकले असून याबाबतची माहिती पनवेलचे आमदार तथा भारतीय जनता पक्षाचे नेते प्रशांत ठाकूर यांच्याकडे संस्थेविरोधात तक्रार देण्यात आली होती. या दरम्यान प्रशांत ठाकूर khopoli दौऱ्यावरती असताना त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना संस्था चालकांना इशारा देऊन कारभार सुधारण्यास सांगितला आहे. जर कारभार सुधारला नाही तर राज्य शासनाच्या माध्यमातून नियमाप्रमाणे जी कार्यवाही करण्यात येईल त्याला सामोरे जावे लागेल असा इशारा प्रशांत ठाकूर यांनी यावेळेस दिला आहे. तर आता संस्था चालक काय भूमिका घेतात याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
साबळे यांनी या संदर्भामध्ये काही गोष्टींची मागणी केली तर त्यांना उत्तरच दिलं जात नाही. तर असं जर का एखादी संस्था काम करणार असेल तर शासनाच्या नियमांच्या चाकोरीत राहून त्यांना योग्य त्या पद्धतीनं वटणीवरती आणणं हे आमचं काम आहे. या khopoli खालापूर तालुक्यामध्ये चालणारं संस्थेचं कार्य हे असंच पुढे चाललं पाहिजे. ही या परिसरातल्या लोकांची संस्था आहे, इथल्या लोकांच्या कष्टातून उभी राहिलेली संस्था आहे. ही अशी काही चार लोकं तिला वेठीस धरू शकत नाहीत. त्याला योग्य त्या पद्धतीनं वटणीवर आणणं हीच त्याच्या पाठीमागं आमची भूमिका आहे आणि आम्ही निश्चितपणाने ती बजावू.